नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आपण भेटत आहोत खासदार अजित गोपछडे, डॉक्टर, निष्णांत डॉक्टर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते, कारसेवक आणि बाबरी ढाचा जेव्हा पडला तेव्हा त्या ठिकाणी साक्षीदार म्हणण्यापेक्षा शिल्पकार असलेले डॉक्टर अजित गोपछडे यांच्याकडे धाराशिव आणि लातूर लोकसभाची जबाबदारी आहे. गेली 8 दिवस झालं सारखं लातूर, धाराशिव, येडशी, बार्शी तसंच तुळजापूर, लातूरमध्ये उदगीर अशा वेगवेगळ्या ठिकाणी भेटी देत आहेत. पंतप्रधानाच्या सभा असतील, नंतर उपमुख्यमंत्र्यांच्या सभा, कॉर्नर बैठका. तर गोपछडे साहेब, आपलं Marathwada Neta यूट्यूबमध्ये स्वागत आहे. आपणास नमस्कार.
नमस्कार.
आपणास एकंदरीत आता 1-2 दिवसावर मतदान आहे, एकंदरीत परिस्थिती धाराशिव आणि लातूरची कशी वाटते?
गेल्या 12-13 दिवसापासून मी सतत लातूर आणि धाराशिव या लोकसभेच्या बूथ यंत्रणेपासून शक्ती केंद्र, पन्ना प्रमुख, सुपर वॉरियर्स, सर्व आमचे प्रवासी कार्यकर्ते, भाजपचे पदाधिकारी, महायुतीचे पदाधिकारी यांचा सगळ्यांचा समन्वय, संघटन आणि एकमेकातला असलेला चांगल्या पद्धतीचा जो प्रेमाचे संबंध आणि या सगळ्या माध्यमातून आम्ही सगळेजण एकत्रित संघटन म्हणून या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने काम करीत आहोत. लातूरमधली परिस्थिती जशी मजबूत आहे त्याच पद्धतीने धाराशिवची पण परिस्थिती अतिशय मजबूत आहे, कारण त्या ठिकाणी आमच्या अर्चनाताई उमेदवार आहेत, या ठिकाणी सुधाकरराव श्रृंगारे उमेदवार आहेत. दोन्हीही मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत माझ्या वैयक्तिक प्रवासाच्या दरम्यान प्रत्येक विधानसभाच्या भेटी, वैयक्तिक कार्यकर्त्यांच्या भेटी, बूथच्या सगळ्यांचे मेळावे आणि सुपर वॉरियर्सच्या बैठका. आता आम्ही शेवटचे 2-3 दिवस शिल्लक राहिलेले असल्यामुळे आम्ही फक्त बूथ यंत्रणा आणि आमचे शक्ती केंद्र आणि सुपर वॉरियर्स यांच्या माध्यमातून भाजपचे प्रमुख पदाधिकारी, नेतेगण, या भागामध्ये संभाजी भैया निलंगेकर असतील, या भागातले सगळे आमदार आहेत, म्हणजे आदरणीय पालकमंत्री संजय बनसोडे आहेत, माननीय आमचे बाबासाहेब पाटील आहेत, या भागातले सगळे दोन्ही जिल्हाध्यक्ष, त्या धाराशिवमध्ये आमचे अभिमन्यू पवार आहेत, आमचे राजा राऊत आमचे जे बार्शीचे आमदार आहेत, आमच्या भूमपरांड्याचे आमचे नेते सुजित सिंगजी ठाकूर आहेत. या सगळ्यांच्या माध्यमातून आदरणीय पालकमंत्री तानाजी सावंत साहेब आहेत, या सगळ्याच्या माध्यमातून म्हणजे सगळ्यांची मोठ एकत्रित बांधून आम्ही सगळे ताकदवर नेते एकत्र करून समन्वयाच्या माध्यमातून आम्ही सगळेजण एक दिलाने संघटनेच्या माध्यमातून महायुतीच्या समन्वयातून दोन्ही उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणू. आणि दुसरा विषय असा आहे की माननीय पंतप्रधान, जगाचे नेते माननीय पंतप्रधान मोदीजींच्या दोन्ही सभा या रेकॉर्ड ब्रेक झाल्या.
त्या सभाच्या रचनांमध्ये मी दोन्ही ठिकाणी अतिशय उत्तम पद्धतीने सगळ्या कार्यकर्त्यांची मदत घेऊन, नेत्यांची मदत घेऊन ती रचना उत्तमपणे यशस्वी केली. दोन्ही सभा रेकॉर्ड ब्रेक झाल्या. त्याचं श्रेय या दोन्ही जिल्ह्यातल्या नेत्यांना आहे, त्याचं श्रेय या दोन्ही जिल्ह्यातल्या महायुतीच्या आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांना आहे. मी फक्त निमित्त मात्र आहे. मी फक्त जरी निरीक्षक असलो तर माझं काम आहे त्यांच्यातला समन्वय वाढवणं आणि मोदीजींनी एवढ्या आनंदोत्सवामध्ये आणि एवढ्या हर्षोल्लासामध्ये दोन्ही जिल्ह्याला भरभरून देण्याच्या संदर्भामध्ये आशीर्वाद दिला. आई तुळजाभवानीचा आशीर्वाद घेतला, सिद्धेश्वराचा आशीर्वाद घेतला आणि मोदीजी अतिशय आनंदाने आणि प्रसन्नतेने लातूर धाराशिवच्या सभेनंतर त्यांनी एक चांगली प्रतिक्रिया दिली की ही जी सभा झाली, ही सभा जिवंत होती, ही सभा एनर्जेटिक होती, या सभेमध्ये युवकांचा, महिलांचा प्रचंड उत्साह होता. अशा पद्धतीची त्यांची जाताना त्यांनी भावना आमच्याजवळ व्यक्त केली. त्यामुळे मला असं वाटते या दोन्ही मतदारसंघ आम्ही प्रचंड मताधिक्याने निवडून येऊ अशी मला पूर्णपणे ठाम आत्मविश्वास आहे.
एकूण मताची टक्केवारी आणि उन्हाळा पाहता मताची टक्केवारी वाढवण्यासाठी आपण काही नियोजन केलं आहे का?
आता या ठिकाणी मताची टक्केवारी वाढविण्यापेक्षा आम्ही संघटनेच्या माध्यमातून सर्वसामान्य जनता, काबाड कष्ट करणारी जनता, शेतकरी, शेतमजूर, वंचित, पीडित, शोषित, आमचे दलित बांधव, आमचे आदिवासी बांधव, 18 पगड जातीतल्या सर्व लोकांना आम्ही एक चांगल्या पद्धतीचं भावनिक आवाहन केलेलं आहे. मोदीजींची सत्ता येणं हे देशाच्या भल्यासाठी आहे. मोदीजींची सत्ता येणं जागतिक महासत्ता होण्यासाठी आहे. सुधाकर शृंगारेला मत म्हणजे मोदीजींना मत आहे, अर्चनाताईला मत म्हणजे मोदीजींना मत आहे. त्यामुळे देशाला वाचवण्यासाठी, देशाच्या सुरक्षिततेसाठी, लातूरच्या विकासासाठी, धाराशिवच्या विकासासाठी आम्हाला या मतदारांना आम्ही भावनिक आवाहन केलेलं आहे. काल मी आणि संभाजी भैया आम्ही बुलेटवर फिरून आम्ही शहरामधल्या मतदारांना आवाहन केलं. आज मी शिरूर अनंतपाळ, देवणी या संपूर्ण भागामध्ये जात आहे, ग्रामीण भागामध्ये, उदगीर या भागामध्ये जात आहे. मी काल धाराशिवला संपूर्ण त्यांच्या भागातल्या ग्रामीण भागामधल्या कार्यकर्त्यांमध्ये गेलो, बूथच्या यंत्रणेच्या कार्यकर्त्यांमध्ये गेलो. त्यामुळे आमची बूथची यंत्रणा एवढी सक्षम आहे की अशा पद्धतीने मतदारांना सांगण्याची गरज नाही. आमची बूथ यंत्रणा एकेका बूथवर 40-40 आमचे कार्यकर्ते आहेत. आमच्या बूथवरची यंत्रणा, आणि आम्ही जातीपातीचं राजकारण करत नाहीत, आम्ही असं अनागोंदीचा विषय करत नाहीत. काँग्रेस ज्या पद्धतीनं संविधानावर बोलते तसं आम्ही नाही बोलत. आमचं म्हणणं ब्रह्मदेव आला तरी देखील संविधान बदलू शकत नाही. न्यायमूर्ती सिकरींनी सांगितलेलं की संविधानाचा गाभा कोणी किती पिढ्यानपिढ्या असेल तर तोच राहणार आहे. तर विनाकारण आमच्या शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, आदिवासी, वनवासी बंधूंना या देशापासून वेगळं करण्याचा जो घाट घालण्याचा जो प्रयत्न काँग्रेस करताय तो असफल करण्याचं काम या भागातील मतदार करतील आणि भरभरून मतदानाचा पाऊस पडेल. लातूर आणि धाराशिवमध्ये सगळ्यात जास्त मतदानाची टक्केवारी, जशी मी नांदेडमध्ये आम्ही आमच्या यंत्रणेने 65% मतदान घडवलं, माझी या मनातली इच्छा आहे, आमच्या सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे 70% मतदान दोन्ही भागातलं घडवून दाखवू, हेच या ठिकाणी तुम्हाला मी वचन देतो.
एकंदरीत तर 2 दिवसावर मतदान राहिलेलं आहे आणि या 2 दिवसावर मतदान राहिलेलं असताना आपण मतदारांना काय आव्हान करू इच्छिता, कार्यकर्त्यांना काय आव्हान करू इच्छिता की ज्यामुळं जास्तीत जास्त उन्हात न जाता सकाळी लवकर आणि ऊन उतरल्यानंतर अधिकात अधिक मतदान करावं, यासाठी कार्यकर्त्यांना काय आव्हान करू इच्छिता?
हा लोकशाहीचा महोत्सव आहे, देशाला विकासाच्या दृष्टिकोनाकडून नेणारा हा महोत्सव आहे. आमचे उच्च शिक्षित, उच्च विद्याविभूषित आणि उच्चभ्रू जे लोक असतात ते या दिवशी सहलीला जातात, सुट्ट्या काढतात. माझी या सगळ्या सुशिक्षित समाजाला विनंती आहे, देशासाठी घराच्या बाहेर पडा, सकाळी आपल्या देवतेचं दर्शन करा, सकाळचा वेळ तुमचं मतदान करून तुमच्या भोवतालच्या 4 घरातल्या लोकांना तुमचं मतदान झालंय का ते विचारा, कारण जेवढं जास्त मतदान होईल तेवढा हा देश बलिष्ठ होईल, जेवढं जास्त मतदान होईल तेवढं या देशामध्ये जागृती निर्माण होईल. आणि आपण 4.5 4.75 वर्ष आपण विरोधी पक्षाला आणि सत्ताधारी पक्षाला नावं ठेवतो आणि मतदानाला जाताना मात्र सहलीला जातो. तर माझी या जनतेला, या सर्वसामान्य सुजाण मतदारांना माझी विनंती आहे की तुमचं मत हे देशासाठी आहे, तुमचं मत या देशाच्या विकासासाठी आहे. आणि माझी एक मनापासून इच्छा आहे की आपण सगळ्यांनी सकाळी सकाळी उठून जर लवकरात लवकर मतदान केलं तर उन्हाचा पारा वाढण्याच्या आत मतदानाची टक्केवारी वाढू शकते. आपल्या घरात कोणी आजारी असेल त्यांचं आधी मतदान करून घ्या, आपल्या घरात कोणी वृद्ध असेल त्यांचं आधी मतदान करून घ्या. आणि जे नवमतदार आहेत त्यांना माझी विनंती आहे, जे 18 वर्षाच्या नंतरचं ज्यांचं मतदान आहे त्या मंडळींनी दिवसभर अहोरात्र परिश्रम घेऊन, कारण त्यांचं आरोग्य चांगलं असतं, सकाळच्या 7 वाजेपासून संध्याकाळच्या 7 वाजेपर्यंत मतपेटी सील होईपर्यंत माझ्या भाजपच्या कार्यकर्त्यांना, माझ्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना, माझ्या बूथच्या यंत्रणेच्या कार्यकर्त्यांना, माझ्या सुपर वॉरियर्सला, माझ्या शक्ती केंद्र प्रमुखांना, आमची 3 टायर सिस्टीम आहे, तशाच सिस्टीमला माझी या चॅनलद्वारे अशी विनंती आहे की 6 तारखेच्या रात्री लवकर झोपा.
म्हणजे तुम्हाला 7ला सकाळी लवकर उठता येईल. आपण सकाळी लवकर उठल्यानंतर 10 बूथ प्रमुखाला कॉल करा. त्या 10 बूथ प्रमुखाला कॉल करून आपण बूथवर गेलात का नाही आणि पोलिंग एजंट आपले आले का नाही याच्याबद्दल देखील आपण खात्री बाळगून घ्या. आणि अशा पद्धतीनं मी देखील 10 बूथ प्रमुखाला कॉल करणार आहेत. संभाजी निलंगेकर 10 बूथ प्रमुखाला कॉल करणार आहेत. अर्चनाताई पाटील 10 बूथ प्रमुखाला कॉल करणार आहेत. सगळे आमदार खासदार सकाळी उठल्याबरोबर देवाची प्रार्थना करून 10 बूथ प्रमुखाला आम्ही कॉल करणार आहोत. हे मध्य प्रदेशचा पॅटर्न या लातूर आणि धाराशिवमध्ये राबविण्याची संकल्पना मी आमच्या सगळ्या नेत्यांना सांगितलेली आहे. लातूर झालं तसं धाराशिवमध्ये अर्चनाताई स्वतः 10 बूथ प्रमुखाला कॉल करतील. राणा जगजीत सिंग, राजा राऊत, अभिमन्यूजी पवार, आमचे बसवराज पाटील मुरुमकर ही सगळी मंडळी, विशेषतः पालकमंत्री तानाजी सावंत, पालकमंत्री संजयजी बनसोडे हे देखील सकाळी उठून देवाला प्रार्थना करून 10 बूथ प्रमुखाला कॉल करणार आहेत. म्हणजे माझी या सगळ्या कार्यकर्त्याला विनंती आहे, एक नेता 10 बूथ प्रमुखाला कॉल करणार आहे तर आपण सगळे मिळून 300 जण आहोत, काही ठिकाणी 400 जण आहेत. तुम्ही 10 जणाला कॉल केलं तर 3000 बूथवर आपले कार्यकर्ते पोहोचतील आणि सगळ्या दृष्टिकोनातून ही बूथ यंत्रणा सक्षम होईल. मतदारांना काढण्याची यंत्रणा बाकीच्या 40 लोकांची आहे. बूथ प्रमुखाची काम आहे समन्वय करण्याचं आहे. संध्याकाळच्या 7 वाजेपर्यंत मतपेटी सील होईपर्यंत आमच्या सगळ्या बूथवरच्या कार्यकर्त्यांनी अमितभाई शहांचा संदेश लक्षात ठेवावा, बूथ जीता तो देश जीता. त्यामुळे तुमची जी लढाई आहे ती संध्याकाळच्या 7 वाजेपर्यंतची आहे. पण विनंती अशी आहे, 6 तारखेला लवकर झोपा, सकाळी लवकर उठा आणि पूर्ण दिवसभर परिश्रम करून जास्तीत जास्त मतदान करून घ्या. आपल्याला महाराष्ट्रात देवेंद्रजींचे हात बळकट करायचे आहेत आणि देशामध्ये नरेंद्र मोदींचे हात बळकट करायचे आहेत. या देशाचा विकास करायचा असेल तर या बूथवरच्या सर्व कार्यकर्त्यांना माझी खासदार म्हणून आपल्याला हात जोडून विनंती करतो, या दोन्ही लोकसभेचा निरीक्षक म्हणून या सर्व माझ्या भाजपच्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना हात जोडून विनंती करतो की बूथवरची यंत्रणा अजिबात विस्कळीत करू नका, जास्तीत जास्त मतदान करून घ्या. तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण आल्यास माझा नंबर हा सगळ्यांना माहिती आहे. मी दिवसभर सगळ्या बूथवर फिरणार आहे. राज्यसभेचा खासदार म्हणून धाराशिव आणि लातूर या सगळ्या बूथ यंत्रणेवर मी स्वतः जातीनं लक्ष देणार आहे. त्यामुळे कुठलीही अडचण आल्यास, मतदानापासून काही वंचित कोणी होत असल्यास आपण मला कॉल करावा, ही या चॅनलद्वारे आपल्याला मी विनंती करीत आहे.
धन्यवाद डॉक्टर साहेब. आपण एक पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते आणि आमदारकीचं तिकीट कटल्यानंतर खचून न जाता आपण खासदार झालात आणि आपण एक उदाहरण आहात की भाजप के पास देर है लेकिन अंधेर नहीं है. तर पुनश्च आपण या दोन्ही, जसं महाराष्ट्र हे तुमचं कार्यक्षेत्र आहे, आता तर संपूर्ण देश कार्यक्षेत्र आहे आणि खूप चांगल्या प्रकारचं नियोजन आपण करत आहात. आपल्याला आई तुळजाभवानी सिद्धेश्वर यश देवो आणि विक्रमी मताधिक्यानं लातूरातून सुधाकरराव शृंगारे ज्यांचं चिन्ह आणि तिकडं घड्याळ, तर हे विजयी करण्यासाठी आपल्याला यश मिळो हीच आपल्याला शुभेच्छा देतो.
कमळ घड्याळ
Marathwada Neta
मी मराठवाडा नेत्याचे रामेश्वर बद्दर यांचे मी खूप कौतुक करतो की मी काल दिवसभर लातूर शहरात फिरत होतो. मी मोटरसायकलवर कार्यकर्त्यांना विचारित होतो. मी बद्दर साहेब तुमच्यासारखा पत्रकार मी पहिल्यांदा पाहिला आणि मी रेकॉर्डवर सांगायला लागलो, सगळ्या पत्रकारांनी रामेश्वर बद्दरांचं उदाहरण डोळ्यासमोर ठेवावं की हा माणूस, आज तुमचं वय किती आहे साहेब?
69.
69 वर्ष, म्हणजे माझ्या वडिलाच्या वयाचे आहेत. ह्यांनी स्वतः 3 ते 4 हजार 5 हजार वर्तमानपत्र फुकट लोकांमध्ये देतात. म्हणजे असा पत्रकार मी पहिल्यांदा पाहिला. म्हणजे जनतेमध्ये निर्भीड लेखणीने लिहिणारा देशभक्त पत्रकार, म्हणजे यांना स्वतःचा गर्व नाही, अहंकार नाही. बोलवल्या त्या ठिकाणी ज्या ठिकाणी जायचं म्हणजे तुम्ही डाऊन टू अर्थ आहात, तुम्ही निर्भीड आहात, लेखणी उत्तम आहे, तुमच्या वर्तमानपत्राची क्वालिटी उत्तम आहे. नांदेड, लातूर आणि भोवतालचे सर्व जिल्ह्यामध्ये तुमच्या मराठवाडा नेत्याची हळूहळू भरभराट खूप होत आहे. मी लहानपणापासून तुमचा वाचक आहे, पण मला तुमचं फार कौतुक करावं असं का वाटलं की मी काल बुलेटवर जात असताना मला कार्यकर्त्यांनी सांगितलं की साहेब, बद्दर साहेब विनामूल्य वर्तमानपत्र वाटतात. हे आजकालच्या या काळातल्या वर्तमानपत्रांनी एक हे आदर्श असा पत्रकार आहे की जी गोष्ट लक्षात घेण्यासारखी, मी राज्यसभा खासदार म्हणून जबाबदारीनं बोलतो, स्वतः हातात वर्तमानपत्र घेऊन वाटणारा संपादक कोणी पाहिला का? म्हणजे जनतेमध्ये जाऊन त्यांचं प्रबोधन करणं, सभेच्या ठिकाणी जाऊन नेत्यांना वर्तमानपत्र हातात देणं, कुठल्याही ऑफिसमध्ये जाऊन स्वतः वर्तमानपत्र हातात देणं आणि विनामूल्य वाटप करणं, म्हणजे स्वतःचं घर, स्वतःचं कुठलंही काही न ठेवता तुळशीपत्र घरावर ठेवून काम करणार, जसा मी कार्यकर्ता आहे तसेच बद्दर साहेब तुम्हाला उदंड आयुष्य लाभो, तुम्हाला सुख समृद्धी लाभो आणि Marathwada Neta हा संपूर्ण मराठवाड्यामध्ये एक लोकप्रिय वर्तमानपत्र होण्यासाठी माझी काही मदत लागत असेल तर मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्हाला ईश्वर उदंड आयुष्य देवो एवढी प्रार्थना करतो. धन्यवाद.